देशाचे पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त नेरळ पोलीस ठाणे यांच्या माध्यमातून राष्ट्रीय एकता दौड आयोजित करण्यात आली होती सकाळच्या वेळी नेरळ शहरातील नागरिकांनी सहभाग दर्शवला होता नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवले यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या राष्ट्रीय एकता रॅलीची सुरुवात नेरळ पोलीस ठाणे येथून झाली व पुढे मारुती मंदिराकडून छत्रपती शिवाजी चौक येथे महाराजांना वंदन करून तेथून पुढे खांडामार्गे टिवाले नाका येथून नेरळ पोलीस ठाण्यात दाखल झाली या रॅलीमध्ये नेरळ शहरातील विविध पदाधिकारी परिसरातील प्रत्येक